दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. लकडगंज पोलीस स्टेशन येथून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी मेघश्याम वासुदेव धकाते, राहणार मौदा, हे नागपूर येथे कामानिमित्त त्यांच्या कारने आले होते. काम आटोपून ते त्यांच्या साळ्याचा मित्र रवी श्रावण केकाडे, राहणार गंगा जमुना बस्ती येथे त्याला भेटायला त्याच्या घरी गेले असता घरी असलेल्या महिला अफसाना रवीची पत्नी आहे व बरखा ही साडी आहे अशी ओळख रवीने फिर्यादीला दिली. काही वेळाने फिर्यादीसोबत रवी व त्यांच्यासोबतच्या दोन्ही महिला फिर्यादीसोबत भांडण करून शिवीगाळी केली व फिर्यादीचे हातपाय पकडून फिर्यादीच्या गळ्यातील 15 ग्रॅमची सोन्याची चेन व खिशातील गाडीची चाबी काळ घेऊन गाडीत ठेवलेली 7 ग्रॅम सोन्याची अंगुठी व रोख 18,000 रुपये असा एकूण 93,000 रुपयांचा मुद्देमाल जबरीने हिसकावून घेऊन फिर्यादीस कोणालाही काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली असता फिर्यादी घाबरून आपल्या राहत्या घरी मौदा येथे परत आल्यावर दुसऱ्या दिवशी जाऊन लकडगंज पोलीस स्टेशन येथे फिर्यादीने तक्रार केली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी रवी श्रावण केकाडे यास अटक करून आरोपी विरुद्ध अनेक कलमान्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास करीत आहे.